नंबर दोन is moon, म्हणजे चंद्र. चंद्र काय रिप्रेझेंट करतो? क्रिएटिव्हिटी, कलात्मकता आणि इमोशन्स. जर तुमचा नंबर दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस असेल तर अ, हे वर्ष तुमच्यासाठी कसं जाणार आहे त्याबद्दल मी तुमच्याशी आता बोलणार आहे. सो कोलॅबरेशन आणि सपोर्ट दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यासाठी काय योग्य राहणार आहे? कोलॅबरेशन म्हणजे तुम्ही जर बिझनेस करत असाल तर ते कोलॅबरेट करा, सिंगल बिझनेस करू नका. कोणाची तरी मदत घ्या, गायडन्स घ्या किंवा पार्टनरशिप तुम्हाला करायची असेल तर तुम्ही ती करू शकता. आता करिअर आणि फायनान्समध्ये जर तुम्ही असाल, म्हणजे तुमचा जॉब असेल किंवा बिझनेस असेल, तर तिथे सुद्धा पार्टनरशिपमध्ये ग्रोथ तुम्हाला खूप चांगली आहे. लव्ह अँड रिलेशनशिप हार्मनी तुम्ही खूप चांगल्या प्रमाणात अनुभवणार आहात आणि सिंगल लोकांना अगेन केअरिंग पार्टनर मिळणार आहे. आणि जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये ऑलरेडी असाल आणि जर तुम्ही इमोशनल भांडणं, टर्ब्युलन्समधनं जात असाल तर प्लीज भांडणं करू नका, कारण दोन नंबर ऑलरेडी खूप इमोशनल आहे. तुम्ही दोन नंबर असाल किंवा तुमचा पार्टनर दोन नंबर असेल तर तुमच्या पार्टनरची नीड काय आहे, गरज काय आहे, या गोष्टी समजून घ्या. आता हेल्थमध्ये स्ट्रेस जाणवू शकतो दोन नंबरवाल्यांसाठी. स्ट्रेस आणि अँझायटी बिनबुलाय मेहमान आहे, ते येतात आणि ते राहतात, ते आपल्याला काढायचे असतात. सो त्याच्यासाठी सगळ्यात उत्तम उपाय दोन नंबरवाल्यांसाठी इज चांदीच्या ग्लासात पाणी पिणे.